शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आलोय गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा या तालुक्यामध्ये. आपले शेतकरी बंधू आहेत. एकशे पंधरा एकशे वीस दिवसामध्ये तयार होणारी ही व्हरायटी आहे. हा माझ्या मागचा पूर्ण प्लॉट जो बघताय तो श्री बलवान या व्हरायटीचा आहे. दादांनी एक सुद्धा स्प्रे या व्हरायटीवर आतापर्यंत केलेला नाही आहे. दोनदा फक्त या ठिकाणी खताचा वापर त्यांनी या व्हरायटीसाठी केलेला आहे. याची जर आपण लोंब जर बघायची झाली तर या लोंबेमध्ये आपल्याला कमीत कमी तीनशेच्या वरच आपल्याला या ठिकाणी दाणे दिसायला मिळत आहेत. आणि हा बोल्ड सेगमेंटमधला हा श्री बलवान आहे. एकशे वीस एकशे पंधरा एकशे वीस दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होते. तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये रब्बीची प्लॅनिंग करत असाल तर श्री बलवान ही व्हरायटी तुम्ही तुमच्या शेतामध्ये नक्कीच लावू शकता. खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. तुम्ही जर हा पूर्ण प्लॉट जर माझ्या एका स्टेजमध्ये आहे, जास्त हाईट सुद्धा नाही आहे आणि याला पडण्याची वगैरे सुद्धा भीती या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळणार नाही. तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये एकदा श्री बलवान व्हरायटी जर लावली तर तुम्हाला नक्कीच खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट त्या ठिकाणी दिसायला मिळतील. धन्यवाद.